उपस्थित असलेले बंधू भगिनी, तुम्ही सर्व गेल्या 10 वर्षापासून बघत आलेले आहेत, आपल्या तालुक्यात शेतकऱ्याचा अडचण प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक ठिकाणी लाईटची समस्या, प्रत्येक ठिकाणी सरकारने ಕನ್ನಡ ಮಾತ್ರ ಆಗ್ಯಾವ, ಲೈಟ್ ಆಗ್ಯಾವ, ಎಲ್ಲ ಆಗ್ಯಾವ. ನೀವೆಲ್ಲ ತಿಳುವಳಿಕಿದ್ರಿ, ಶಾಣೆ ಇದ್ರಿ, ಎಲ್ಲ ಯುವಕರನ್ನು ಶಾಣ್ಯರ. ಈಗ ಕೆಲವೊಂದು ಮಂದಿ ಬಂದು ಹೋಗ್ತಾರ, ಹೇಳ್ತಾರ. ನಮ್ಮ ಮನ ಸಭಾನಾಗ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧೀಜಿ ಮಾತಾಡಿದ್ರು, सबको 6 कोटी मिलेगा, बस 12 कोटी मिलेगा, 1000 कोटी मिलेगा, लाख कोटी मिलेगा. ओ आम्हाला कोटी बिटी काय नको, आमच्या शेतकऱ्याच्या मुलाला काम करण्यासाठी रोजगार द्या, दुसरं काय नको. समोरच्याला बोलतो मी, त्या शिक्षणाच्या ऐपतीप्रमाणे आमचा शेतकऱ्याचा मूल पुणे, मुंबई, बेंगलोर ह्या ठिकाणी रोजगार करायला बाहेर जातो. फक्त रोजगाराचा विषय बोला तुम्ही, रोजगाराचा विषय सोडून शेतकऱ्याच्या मुलाला हरामचे पैसे नको. साहेब, आमच्या भागात एक MIDCचे बापूसाहेब असताना बापूसाहेब मंद्रुपला MIDC मंजूर केलेला आहे. ते काँग्रेसवाल्यांनी ते काय तर राजकारण खेळून काही शेतकरी तिथं विरोध होते, मला बी भेटले होते. काय तर समजूत काढून काढावं म्हणलं तर तिथं भडकून ते हे उपोषणाला बसून कॅन्सल करायला लावले. मी गोपीचंद साहेबाला विनंती करतो, आपल्या विधानसभात ते पुनर्मंजुरी घेऊन MIDC परत तिथं आपल्या चालू करायला विनंती करतो या ठिकाणी. ಯಾನ್ ಕೆಲ್ಸ ಮಾಡೋದಾಗಲ್ಲ ಅವನಿಗೆ. ಪಪ್ಪು ಯಾನ್ ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ತಾನೆ? ಪಪ್ಪು ಏನು ಉಪಯೋಗ ಇಲ್ಲ. ಪಪ್ಪುಗೆ ಏನ್ ಮಾತಾಡೋಕ್ ಬರಲ್ಲ, ಏನ್ ಬರಲ್ಲ, ಏನ್ ಮಂದಿ ವಿಕಾಸ್ ಮಾಡಲ್ಲ, ಏನ್ ಮಾಡಲ್ಲ. ಜೋಡರ್ ಬೇಕಲ್ಲ ಅಲ್ಲಿ, ಏ ಬೇಕನಿಲ್ಲ ಸರ್? ನೀವೆಲ್ಲ ತಿಳುವಳಿಕಿದ್ರಿ. ಜೋಡ್ ಬೇಕಂದ್ರೆ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ತಂದೆ ಯಾನ್ ವಿಕಾಸ್ ಮಾಡಲ್ಲ, ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಮಾಡ್ತೀರಿ, ಪಪ್ಪು ಮಾಡ್ತೀರಿ? ಯಾನ್ ಅವಾಜೇ ಬರಲಿಲ್ಲ. ಅಬ್ ಕಿ ಬಾರ್ 400 ಪಾರ್. तर ತಮ್ಗ ಕೂಡಿದ್ರ ಅಂತಮ್ರನಾಗ ಹೋಗ್ಯಾರ.
ಈ ಗುಡಿಯಾಗೆ ದೊಡ್ಡವರಾಗಿದ್ದೇವು ನಾವು, ದೊಡ್ಡವಾಗಿರ, ನಮ್ಮ ಬಾಬಾನು ದೊಡ್ಡವಾಗಿರ. ನಮ್ ಧನಗರ್ ಸಮಾಜದ ಏನೇ ವಿಷಯ ಇರ್ಲಿ, ಈಗ ನಮ್ ಧನಗರ ಯುವಕ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿದ್ರು. ಅವ್ರದ್ದು ಯಾವಾಗಲೂ ಉಮೇದುವಾರಿ ಸಲಕ ತಮ್ಮ ಧನಗರ್ ಸಮಾಜ ಮುಂದ್ ಬರ್ಬೇಕು. ಮತ್ತೆ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಲೋಕ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ, ಧನಗರ್ ಸಮಾಜ ಚಲೋ ಉಮೇದುವಾರಿ ಕೊಡ್ಬೇಕು ಮತ್ತ ಅವ್ರು ಮುಂದ್ ಬರ್ಬೇಕಂತ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ. ಮತ್ತೆ ಈಗ ಬಹಳ ಮಾತಾಡ ಸಾಹೇಬ್ ಮಾತಾಡದ. साहेब, तुम्हाला अजून एक बोलतो, आपण महाराष्ट्राचा एकदा स्टार होणार म्हणून मी तुम्हाला त्या दिवशी शुभेच्छा देतो होतो. तुम्हाला आठवता का नाही काय माहित. तुम्ही एकदा महाराष्ट्रात चमकणार म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. येत्या 7 तारखेला ते खोटं नाटं बोलते, त्यांचे बळी नाही पडता आपण स्वतः उमेदवार आहे म्हणून समजून प्रत्येक वाडी वस्ती पिंजून काढून राम सातपुते साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून करून आपल्या शेतकऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी निवडून द्यावं, एवढाच विनंती करतो.